माझ्या सर्व मित्रांनो, माणसाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर सर्वात मोठी भूमिका तुमच्या मनाची आहे. हा जो मानसिकतेचा अभ्यास आहे यशस्वी होण्यासाठी, मी माझे पुस्तक यशाची गुरुकिल्ली याच्यामध्ये केलेलं आहे. तरीसुद्धा पहा, तुम्हाला यशस्वी होण्यासाठी काय काय पाहिजे. You don't need a better job. चांगल्या नोकरीची आवश्यकता नाही. You don't need a better home. चांगल्या घराची आवश्यकता नाही. You don't need a better phone. You don't need a better car. You don't need a better clothes, but you need a better mindset. म्हणजे तुमच्या मनाची ठेवण कशी ही तुम्हाला यशाच्या पायऱ्या चढवते आणि या बाबतीत माझ्याकडे मार्गदर्शन उपलब्ध आहे. जर कोणाला पाहिजे असेल, they can contact person. Thank you.